बघा वीस का पंचवीस किलोची गोण आहे, मस्तपैकी भरले आणि वीस रुपये पायली आहे. तर पायली तुम्हाला समजलं असेल तर सांगा. सोनी बघा गेले मस्त पालण्यावर खेळायला त्यांचे.
शिवानी बसली सोन्यावर किती भारी हे बघ आंबा काही नाही यंदा ना.
हे आंबा आहे. पोचलोय rabale M I D C मध्ये, म्हणजे राबाळे गावामध्येच आहे. विजय फ्रेंड्स इथं आलोय. आमचा colour पण इथूनच घेतला होता आणि आता नानाला सुद्धा colour घ्यायचा आहे. बाहेरचा colour आहे, बघूया कसं जमतंय. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही विचारू शकता.
असं दिला फटका. आहा.
किती चिडतात ना अक्षरशः तुम्ही बघितलं असेल. इथं टाक, इथं बॉल टाक, इथं बॉल टाक, डेंजर हा. आता परत एकदा बॉल टाकले, बघू आता काय करतो तो. दे आटला बघा माझ्या मागे, त्याला पिस त्याला पिसलं होतं तर तो तो सुद्धा आले त्यांची मजे घ्यायला. तेव्हा त्याच्या घशातून आवाज नाही निघत.
मत कापू चल असं असं कर. हाय गाईस, आम्ही आज.
ये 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 आली बघा आली. ह्याच गल्लीतून हीच बाहेर निघते, एकदम अति हुशार आहे ही. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता रस्ता बनवायला आले आहेत गल्लीमध्ये. तुम्हाला यावेळेस आधी सांगितलं तर तीन ते चार ठिकाणी रस्ता बनवला, म्हणजे आता मेन रोड बाकी आहे, तो तर बनवणारच आहे. खाली आले आलेत नानासा, म्हणजे शरद नानानीच, म्हणजे मनसेचा विभाग अध्यक्ष त्यानेच घेतलं काम करायला. आणि मी चाललोय नाक्यावर, एक काम आहे तो सुद्धा करून येतो, दाखवतो तुम्हाला. आणि ब्लॉक काढायला घेतलेत. मी बोललो ना तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात, म्हणजे तिकडे गावात जा का करून झालं ना काम, तेव्हा मी काही शूट नाही केला. आता दाखवतो समोरपासून बघा माणूस उभा आहे, काढायला घेतलं इथून मस्तपैकी ब्लॉक. आपण जाऊ नाक्यावर, हे वस्तू आणले ती चेंज करून येतो आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. नाक्यावरनं आलो आणि बॅटरी जी होती ना आपल्या मिसिंग करत होती ती दिले, बघू रिप्लेसला. आता तो बोलतो किती दिवस लागेल सांगू शकत नाही, पण त्याने मला अल्टरनेट बॅटरी दिले यूज करायला, पण ती पण डाऊनच आहे. पण तो बोलतो किकवर चालव तोपर्यंत बरोबर आपल्याला नवीन बॅटरी भेटेल, पण त्याला किती दिवस लागतात ते त्याच्यावर डिपेंड आहे. करून आलो, आता निघालोय मस्तपैकी पडलेगावमध्ये जायचं आहे चेतनांच्या आईंच्या घरी, म्हणजे चेतनाची मम्मी आहे तिची आई आणि चेतनाची आजी यांच्या घरी जायचं आहे पडलेगावमध्ये. कारण की मीठ आणायला सांगितलंय. कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर त्याच्यामध्ये बोललेलो होतो मी, पण हा पण ब्लॉग पुढे मागे होऊ शकतो. पहिला आता इथून निघतो, बघू आता. मी एकटाच चाललोय, मम्मीला नाही सोबत घेत. जातो पडलेगावमध्ये आणि मिठाची गोण सांगितली, म्हणजे आपला खडा मीठ, आम्हाला खडा मीठच जास्त लागतं आमच्या घरामध्ये जेवण बनवण्यासाठी. आम्ही जो भुसा मीठ वापरतच नाही. आता चाललोय एकटाच, दाखवतो तुम्हाला कितीला गोण पडली आणि कशी पाहिली. पाहिली म्हणजे एवढा एवढा डब्बा असतो त्याच्या हिशोबाने. आता पाहिली कोणाला माहीत नसेल तर आपला अंदाज लावायचा. हे कुंडी आहे बघ, कुंडीपेक्षा थोडा मोठा किंवा कुंडी एवढाच तो लोखंडाचा डब्बा असतो किंवा ॲल्युमिनियमचा डब्बा असतो, त्याला पायली बोलतात. बघू आता दाखवतो तुम्हाला किती पायल्या. मम्मी बोलते वीस पायल्या सांगितल्या, आता कितीला होत आहेत आणि कसे रुपयाला पायली ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. फायनली पोचलोय आम्ही पडले गावामध्ये. आणि वही चेतनांची आई हा. आणि सोहानी पिताय थंडा. आता मिठाच्या गोणी घेऊ आपण, निघू इथून. आणि आंबे चोराला आपण याच गावात येणार आहोत, सांगेन तुम्हाला कधी येणार आहे आंबे चोराला. बघा वीस का पंचवीस किलोची गोण आहे मस्तपैकी भरले आणि वीस रुपये पायली आहे. तर पायली तुम्हाला समजलं असेल तर सांगा. सोहनी बघा गेले मस्त पालण्यावर घेणार त्यांचे.
शिवानी बसली सोन्यावर तिची गाडी हे बाई आंबा काही नाही यंदा नाही आल्या काही.
ह्यो आंबा आहे त्यांचा. आता कुठला दुसरा कुठला आंबा आहे तिथं जाऊ आपण चोरी करायला, जेव्हा जायचं तेव्हा आईला सांगून ठेवले तसं आम्ही काही येणार आम्ही चोरी करायला आंबे. <laughs> चला आता घरी जाऊ आणि आपल्याला जायचं आहे राबाड्याला, मग तिथं डायरेक्ट जातो आपण. लगेच घरी पोचलो आणि वजन ते मी तुम्हाला पंचवीस किलो बोललो, पंचवीस किलो नाही, उचलता उचलता कमरेचा माझ्या पाणी झालंय. पन्नास किलोच्या वरती आहे ती गोण, ती वाटतं आपल्याला तेवढी पन्नास के जी तर असाच लिहिलं त्याच्यावर नेट वेटेड. बघा डेंजर एकदम. आता वरती नेता नेता नाकी न होणार आहे. त्यापेक्षा आम्ही काय केलं माहिती आहे का, तिला काहीतरी घेऊन येतो, अर्धी करतो ना अर्धी माशी उचलून येतो. चला तर बघू शकता पूर्ण म्हणजे आपली गोल मिनी बरणीमध्ये भरली, ते तुम्हाला दाखवलं नाही. ती कोण उचलता उचलता वाट लागली पूर्ण. पण आत्ता जस्ट आता जातो. नाना बोलला थोडा वेळ आहे अजून, बोलता तासाभराने जाऊ, तोपर्यंत बरं मी तो काम केला आणि अजून एक काम आहे तो करतो. आणि मग नाना बोलतो जेवण करून जाऊ, तर परत तू जेवण घे, मी नंतर जेवतो. चला फ्रेश होतो आणि मग डायरेक्ट तुम्हाला जातानाच भेटतो. काहीच फायनली आता निघालो राबाड्याला जायला. म्हणजे rabale एम I D सीमध्ये जायचं आहे, कलरच्या कंपनीमध्ये. जो आमच्या घराला हा कलर आणलाय ना तिथंच जायचं आहे. नानाला पण वाटतं कलर घेऊन यायचं आहे. तर कोणत्या घराला लावायचं, त्याच्या आतमध्ये याच घराला नवीन बिल्डिंगला लावायचं आहे. आणि कलरचं आताच काम केलं, जास्त पण नाही, तरी पण वर्ष होत आलं आहे. चांगलं तर आहे. आता घरामध्ये लावायचं आहे, कशाला लावायचं माहीत नाही, पण जाऊ नानाला दाखवतो. म्हणजे कंपनी आहे आणि त्यांचं एक गोडाऊन आहे, गोडाऊनमध्ये जायचं आहे. तर नाना काढताय गाडी तिकडून समोरून. पुढे दाखवतो तुम्हाला, जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर त्या कंपनीमध्ये या, दाखवतो तुम्हाला. चला रस्त्यामध्ये आता भेटतो.
पोचलोय rabale M I D सीमध्ये, म्हणजे राबाळे गावामध्येच आहे. विजय फ्रेंड्स इथं आलोय. आमचा colour पण इथूनच घेतला होता आणि आता नानाला सुद्धा colour घ्यायचा आहे. बाहेरचा colour आहे, बघूया कसं जमतंय. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही विचारू शकता. अं, आपला ऐरोलीचा जो अंडरग्राऊंड टनल आहे ना, त्याच्या समोरच आहे या बाजूला. पोचलोय, नाना केलाय. आता मी चाललोय रस्त्यावर, एक काम आहे तो करून घेतो. आणि ही बघ, ही बघ, ही बघ लपली बघा, लपली ही बघा, दिसतं का? ही बघ तोंड लपवतन बघा. होली गेला नव्हते आल्या काल. चला जा आपला काम करू. आपल्याला जायचं आहे आज हल्दीला. हा ब्लॉग सेपरेटच असेल, हल्दीचा ब्लॉग सेपरेट असेल, उद्या साखरपुड्याचा ब्लॉग सेपरेट असेल, पण पुढे मागे बघायला भेटेल, कारण की जाम ब्लॉग काढले, तीन का चार अजून ब्लॉग अपलोड केलेले आहेत. अजून एक एडिटिंग करायचं बाकी आहे. खूप सारे ब्लॉग आहेत बघा. आपल्याला नाग पण पकडले, तो सुद्धा ब्लॉग आहे, दाखवेन मी तुम्हाला. काही मस्त फ्रेश करून बसलेलो आहे. आता पटापट जेवून घेतो आणि मग लगेच आपल्याला जायचं सुहानीला आणायला, कारण की colour आणायला गेलो तिथं टाइमपास झाला खूप. आता सुहानीला आणायला जाताना डायरेक्टली भेटतो. फायनली चाललो आता, साडेचार वाजलेत, लेट झालाय. मी पण झोपेतच होतो. आता चाललो सुहानीला आणायला, बघू पटापट जातो. आता येईलच पाच मिनिटात, कारण की ही लेट मीच झालोय स्वतः. चला तिथं जाऊनच भेटतो रस्त्यात. सुहानी आलेली आहे, बघू शकता. हे बघा कशी नखरे करत चालले. आणि सकाळी मार खाला तिने ना सुहानी, खालास की नाही, खालास की नाही सांग लवकर. लास्ट आता ती सुहानीला घेतली, आलोय, तिला पाठवले घरात, कपडे चेंज करते आणि तुम्हाला दाखवतो काम कुठपर्यंत आलं. पूर्ण असे ब्लॉक आहेत ना ज्या रस्त्याला, ते काढतील आणि मग कॉन्क्रिटीकरण करतील. बघा काम चालू आहे मस्तपैकी. तर सकाळी तिकडे होता, आता इकडे आला. तर किती वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत की पाच वाजेपर्यंत, जेवढा टाईम असेल तेवढा मग इथं करतील आणि मग दोन तीन दिवसामध्ये मस्तपैकी लेवलिंग करून मग कॉन्क्रीट करून टाकतील. आलोय ना खाली बसलो मस्तपैकी आणि वाजले आता सहावा सहा झाले काहीतरी. आणि बघ सगळे क्रिकेट खेळतात. एक दोन तीन टाकले बघा. हा. आणि सोम बॅट करतो, पण बॅट काय त्याला लागतच नाही.
टोपी लावता.
आणि ढोल्या एक हे टाकल्या बघा, दुसरा हे टाकल्या.
हा हा. कन्ना लागला.
चपली कुठे? चपली चपलीला कुठे लागला?
ए आवड आहे का?
मी इथं ना उभा चिड खाता. चार बॉल, चार बॉल, चार बॉल, चार ना पाच बॉल. ए चार दिला
म्हणतात वाट.
झाले. दोन बॉल, तीन बॉल झाले. तिथं मग आपल्याला कॅच. तीन बॉल, तीन बॉल झाले. बावीस बावीस तिथं इथं इथं कॅच कॅच. तीन बॉल एक रन.
हा
असं दिला फटका.
आहा.
किती चिडताना अक्षरशः तुम्ही बघितलं असेल, इथं टाक, इथं बॉल टाक, इथं बॉल टाक, डेंजर हा. आता परत एकदा बॉल टाकले, बघू आता काय करतो तो. डे डेटच होता बॉल, म्हणजे गुलगुली त्याला तर डेट <coughs> डेंजर चिडता ना, चिडता नाही तू पण त्याच्यातच.
ए मैं इन लोग में हूँ, बैटर में.
हा मस्तपैकी केलं होतं बॅटिंग. या आधी ना जाम चिरतो, जाम म्हणजे जाम चिरकी आहे नुसता. मगाशी येऊन बघला आणि दोन दोन बॅटिंग केलं, म्हणजे त्यालाच बॅटिंग पाहिजे असा. चल चिडक्या चिडक्या तुम्ही दोन.
ते साईडला बोलतात, ते इकडं मारतात.
हा निखिल निखिल का बोलला आवडत आवड आवडत आवड, कसा काय नसतं चल.
तसं काही ना साईड दोन.
हा चल. तर कसं माहितीये का, बॉल त्याच्या पायाखाली पडला ना तर आवडलं, स्टंपला लागलेला आवड ना, डेड बॉल बोलतो, डेड बॉल. आणि पायाखाली पडल्यानंतर बॉल एक टप्पी लागून डायरेक्ट स्टंपला लागले तर डेड बॉल डायरेक्ट. चला आपण जाऊ रस्त्यावर, बघू काय काय होतं. यांचा बॉल दिला ना, त्याला वाटलं बॉल देईल मी. आला बघा प्रिन्स आला, प्रिन्स. जेवून झाले आणि प्रथम मंथन आणि निखिल वाट बघताना आदर्शी खेळायला, तर आदर्शला मी दम दिले का जायचं नाही खेळायला. हे बघा तर निखिलच्या इथं बसले आणि टाइमपास करत क्रिकेट खेळायचं आहे खाली त्यांना. चला आपण जाऊ मस्तपैकी खाली, थोडा वेळ चालून घेऊ आणि मी दाखवतो तुम्हाला. आता मंथन आवाज देतोय मागून, ब्लॉगर ब्लॉगर करून दाखवतो तुम्हाला काय करतो तो, कारण की त्यांना खेळायचं आहे. सर्वजण जमले, फक्त आदर्श नाही, कारण आदर्श जवळ बॅट आहे आणि बॉल वाटतं त्यांचा असं काही चाललंय. माझीच बॅट आहे ती, आणि तिला आम्ही शॉर्ट केलं म्हणून तो त्याला जम खेळायला जमतं. मग अशी मी सुद्धा खेळत होतो, पण जास्त काही खेळलो नाही कारण आदर्श जाम चिडतं. ते तुम्हाला मग अशी सांगितलंय. बॉक्सर बसले मस्तपैकी बघ इथं. हे बघ, हे बघ.
करा अनु, अनु अनु पानू, ए पाना गाणे.
चला गेलोया.
अरे बोलतोय ना, स्वानी नाही देत ना ती पागल.
अरे आता बोलतो बॉल नाही. मी बोललो बॉल त्यांचा असेल आणि बॉल सोहनीने घेतले, म्हणजे बॅट पण घरात आणि बॉल पण, म्हणजे खेळायला मोकली. चालून झालंय. आणि हे बघ कुत्र्याने पिसलं होतं दोघं. तो बघा तो त्याला बोलवतोय आणि त्याच्या कुत्र्याच्या घशातून आवाजच नाही निघत. <laughs> चप्पल घेतले, चप्पल घेतले म्हणजे दाखवायला. मग चप्पल खेचून आता बघू आज सरडा आहे की नाही, तुम्हाला दाखवतो मी. मला नाही वाटत आज असेल सरडा, कारण की मगासपासून आम्ही जेव्हा क्रिकेट खेळत होतो ना तेव्हा इकडे तिकडे पळत होता, कारण की बॉल त्या झाडामध्येच जात ना. तर आज बसलं का ना माहीत नाही, पण दाखवायचा नक्की प्रयत्न करतो तुम्हाला. नाही बसला आज, आज नाही बसला. आज पानं जास्त फुटल्यात, काल कमी होते. आवलीच्या झाडावर पण नाही. आता इकडे कुठे आतमध्ये असेल तर दिसणार नाही तो, तर कुठंच दिसत नाही. याच्यावर पण नाही, याच्यावर सकाळी असतो या झाडावर, आज नाही. कारण की मगासपासून आम्ही खेळत होतो ना क्रिकेट, तेव्हा होता बसलेला. आणि याची मजा बघा, कारण की ते तिथं मस्ती करत होते ना, याला की त्यांच्या बाजूने जा. तर मग ला बघा माझ्या मागे त्याला पिस त्याला पिसलं होतं तर तो तो सुद्धा आले त्यांची मजे घ्यायला. तेव्हा त्याच्या घशातून आवाज नाही निघत.
ए मत काकू वाचर असं असं कर. हाय गाईस, आम्ही आज
ये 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 आली बघा आली. ह्याच गल्लीतून हीच बाहेर निघते, एकदम अति हुशार आहे ही. <laughs> हे मारू नको रे.
मोठं डीप मोठं डीप येते.
मॉडर्न डे नाही, नवीन कुठलं आलं नाही रे.
Sting sting
Mind charge.
mind charge, body charge,
काय danger danger body charge करायला काय काय पितात ते.
mind charge, body charge.
चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.